दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सोलापुरातील पूर्व भागात असलेल्या माणिकरी शिक्षण संकुलात विद्यार्थ्यांसाठी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सुजाता मुनकंपल्ली, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक संतोष फरड, कांता म्हेत्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट भाषण सादर केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अंजली चिन्नापागुल, ओमकार शिंगे या विद्यार्थ्यांनी केलं, तर आभार दीक्षा सोनवणे या विद्यार्थिनींनी मानले. या कार्यक्रमामध्ये लोकमान्य टिळक तसंच लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या कार्याला आपल्या विचारातून उजाळा देण्यात आला.
मैं लेकर रहूंगा, ऐसा मेरा साहस भरा नारा देने वाले एक महान स्वतंत्रता सेनानी लोकमान्य तिलक, इस विषय पर अपने विचार प्रस्तुत करने जा रहा हूँ. बाल गंगाधर तिलक भारत देश के एक महान नेता तथा राजनीतिज्ञ थे. उनका जन्म महाराष्ट्र प्रांत में हुआ था. उनकी शिक्षा पुणे के दक्कन कॉलेज में हुई थी. उन्होंने वकालत की उपाधि भी प्राप्त की, किंतु इस व्यवसाय में हाथ न डाला. उन्होंने अपना संपूर्ण जीवन देश सेवा के लिए अर्पित कर दिया. सर्वप्रथम उन्होंने एक स्कूल स्थापित किया और उसमें अध्यापक हो गए. उन्होंने केसरी और मराठा नामक दो समाचार पत्रों का संपादन किया. नमस्कार, माझे नाव कीर्तिका राहुल पेटी, इयत्ता पाचवी मध्ये शिकत आहे. मी तुम्हाला आण्णाभाऊ साठे यांच्याविषयी दोन शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांत बसून ऐकावे ही माझी नम्र विनंती. आण्णाभाऊ साठे एक महान लेखक आणि लोकशाहीर होते. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला. सांगली जिल्ह्यातील वटेगाव येथे झाला. त्यांनी खूप गाणी, कथा आणि नाटके लिहिली. त्यांच्या साहित्यातून समाजातील अन्यायावर आवाज उचलला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
आज 1 ऑगस्ट लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची जयंती. ज्याप्रमाणे चिखलात कमल उगवते, त्याप्रमाणे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी 23 जुलै 1856 रोजी झाले. टिळक हे बालपणापासून हुशार आणि स्वाभिमानी होते. एकदा शाळेत असताना मुलांनी शेंगा खाऊन त्याची टरफले टाकली. गुरुजी वर्गात आल्या. त्यांनी ते पाहिले आणि टिळकांना विचारले, "ही टरफले कोण टाकली?" त्यावर टिळक म्हणाले, "मी चाड्या करणार नाही." गुरुजींनी शिक्षा म्हणून त्यांना ती टरफले उचलायला सांगितली. त्यावर टिळक उतरले. टिळक म्हणाले, "मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफले उचलणार नाही." एकदा वर्गात असताना गुरुजींनी टिळकांना संत हा शब्द लिहायला सांगितला. टिळकांनी ते तीन प्रकारे लिहिले. संत, सनंत, सर अशा तीन प्रकारे लिहिले.
या कार्यक्रमास विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
सर्वांना नमस्कार. आज आम्ही इयत्ता पाचवी अ चे विद्यार्थी लोकमान्य टिळक व आण्णाभाऊ साठे यांच्या आज जयंती सादर करीत आहोत, तरी सर्व विद्यार्थ्यांनी शांत राहावी अशी मी विनंती करते. कार्यक्रमाचे स्वागत करण्यासाठी मी आनंदी गोडकेला बोलवते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.